ऑगस्ट महिन्यात शेख हसीनाचं सरकार बांगलादेशातून उलथून टाकलं गेलं आणि तिथे मोहम्मद युनिस यांच्या काळजीवाहू सरकारने तिथे 4 महिन्यात त्यांची रचना लागलेली आहे. पण आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावर तिथे हिंदू बांधवांच्या अन्याय, त्यांच्यावर अत्याचार होत आहे. दैनंदिन आपण ऐकतोय की हिंदू बांधवांच्यावर, हिंदू भगिनींच्यावर रेप होत आहेत. हिंदू बांधवांचा उद्योग व्यवसाय त्यांना बंद पाडण्यास भाग पाडलं चाललंय. त्यांच्यावर देशद्रोहाचे खटले भरले चाललेत. वेगवेगळ्या किमान 200 हिंदू मंदिरांच्यावर तिथे मागच्या 4 महिन्यात अटॅक झालेला आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात मानवाधिकाराचं हनन होत असताना काल आपण सर्वांनी, सकल हिंदू समाजाने काल आपण त्याचा मोठा जाहीर निषेध केला. पण ह्याच्याबरोबर आपण थोडीशी एक पार्श्वभूमी पण बघायला पाहिजे की किती विरोधाभास आहे बघा, की 1971ला जेव्हा बांगलादेशाची निर्मिती झाली तर त्यावेळी भारताने सर्वतोपरी सहाय्य केलं. 17,000 भारतीय सैनिकांनी आपला प्राण तिथे हुतात्मा पत्करलं त्या युद्धामध्ये. आणि आज इतक्या वर्षानंतर तेच बांधव आपल्या हिंदू लोकांना तिथे आज त्यांच्या जीवावर उठलेले आहेत. अनेक लोकांच्या जीवनाशी त्यांना प्रत्येक दिवशी असं वाटते की ती महिला परत सुखरूप राहील का नाही, इतकी विपरीत परिस्थिती तयार झालेली आहे. हाही एक मोठा विरोधाभास आहे की जगातले सर्व रोमन मॅगसेसे असेल किंवा सेऊलचा ऑस्ट्रेलियाचा शांती पुरस्कार असेल किंवा अमेरिकेचा शांती पुरस्कार आणि जगातला सर्वात मोठा शांती पुरस्कार नोबेल शांतता पुरस्कार ज्यांना दिलेला आहे, अशा मोहम्मद युनिसच्या त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपले हिंदू बांधव बांगलादेशमध्ये जळत आहेत. त्याच्यावर पंतप्रधान योग्य ती कारवाई करतच आहेत आणि विदेश नीतीच्या अनुसार त्यांच्यावर योग्य ते होईलच. पण एक हिंदू म्हणून आपल्या प्रत्येकाला असं वाटते की आपले बांधव असुरक्षित आहेत आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपल्याप्रमाणेच मीही माननीय पंतप्रधान महोदयांना विनंती करेन की बांगलादेशातील जे आपले हिंदू बंधू भगिनी आहेत त्यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या सन्मानासाठी आपण प्रयत्न करावेत आणि त्यांचा सन्मान त्यांना परत मिळवून द्यावा. आपण सर्वजण या भावनेला आपण सर्वजण जागृत आहोत, कारण ढाका जी बांगलादेशची राजधानी आहे तिथे मा ढाकेश्वरीचं एक अतिशय देखणं मंदिर आहे आणि मला असं वाटतं की त्या गावाचं नावही एका हिंदू देवतेच्या नावाने ठेवलेलं आहे. तर अशा ठिकाणी आपले हिंदू बांधव सुरक्षित राहो, त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार, द्वेष सगळ्या लवकरात लवकर संपो अशी मी माता ढाकेश्वरीला प्रार्थना करते. नमस्कार.